कृष्णाचा शाप अश्वत्थामाच्या डोक्यावर जड झाला होता. त्याच्या मस्तकावरील दिव्यमणी हिरावून घेतल्यामुळे त्याचे शरीर शापाचे भयंकर परिणाम सहन करत होते. कधीही न बऱ्या होणाऱ्या जखमा, दुर्गंधी ज्यामुळे जनावरेसुद्धा त्याला टाळत होती आणि इतकी प्रचंड एकटेपणा आले होते ज्यामुळे मृत्यूसुद्धा त्याला जवळ करत नव्हता. पहिल्या काही वर्षांमध्ये तो जंगलात एकटा भटकत राहिला. स्वतःच्या अपराधाच्या जाणीवेत गटांगळ्या खात होता. त्याने केलेल्या कर्माची आठवण सतत त्याला छळत राहिली, ज्यामध्ये त्याने निष्पाप बालकांची घेतलेली निर्दयी हत्या, द्रौपदीचा विलाप आणि भगवान श्रीकृष्णाचा कठोर शाप येतो. प्रत्येक सावली त्याला त्याच्या पापांची आठवण करून देत होती. एके रात्री नदीच्या काठी विश्रांती घेत असताना अश्वत्थामाने गावकऱ्यांना भयभीत होऊन पळताना पाहिले. त्यांच्या गावातला एक राक्षसाने त्रास दिला होता, जो मानवी बलिदान मागत होता. शापित असूनसुद्धा अश्वत्थामाच्या योद्ध्याच्या प्रवृत्ती जाग्या झाल्या. त्याने गावकऱ्यांचा पाठलाग केला आणि त्या राक्षसाला स्वतः आव्हान दिले. राक्षस आणि अश्वत्थामामध्ये जबरदस्त युद्ध झाले. जरी अश्वत्थामाच्या जखमा कधी भरत नसल्या तरीसुद्धा त्याने शेवटपर्यंत युद्ध केले आणि राक्षसाला पराभूतसुद्धा केले. मित्रांनो, कथेत पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन कथा रोज ऐकायच्या असतील तर कमेंटमध्ये महाभारत असे नक्की लिहा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गावकऱ्यांनी त्याच्या ओळखीशिवाय त्याला नायक मानले. काही शतकांनंतर त्याला उद्धाराची एक झलक जाणवली. पण पहाट होईपर्यंत गावकऱ्यांनी त्याच्या दुर्गंधीयुक्त शरीर आणि अनंत जखमांना बघितले. भयाने भरलेल्या त्यांच्या मनांनी त्याला दगड मारून आणि शिव्याशाप देऊन हाकलून लावले. अश्वत्थामाला कळून चुकले की कोणताही पराक्रम त्याच्या पापांचे पाणी करू शकत नाही. त्याचा शाप कायम होता. वर्षे गेली, शतकेसुद्धा झाली आणि अश्वत्थामा निष्फळ आशेने भटकत राहिला. हिमालयातील घनदाट जंगलात एका गुहेबाहेर ध्यानस्थ असलेल्या संताशी त्याची एकदा भेट झाली. त्या संताने अश्वत्थामाच्या मनात क्लेश ओळखला आणि त्याला मार्गदर्शन दिले. ते संत म्हणाले, तू तुझ्या भूतकाळाचा भार वाहतो आहेस, पण उद्धार हा अपराध मिटवण्यात नसतो, तो स्वीकारून सेवा करण्यामध्ये असतो. अश्वत्थामाने उपहासाने हसत विचारले, शापित माणूस कोणाची सेवा करणार? मी एक अभद्र जीव आहे. देव आणि माणसांनीसुद्धा मला नाकारलेले आहे.
यावर संत हसले. या पर्वतांच्या पलीकडे एक गाव आहे, जे दुष्काळाने त्रस्त आहे. लोक प्रार्थना करत आहेत, पण त्यांचे देव त्यांना उत्तर देत नाहीत. कदाचित तुझी उपस्थिती त्यांना आशा देईल. अश्वत्थामा अनिच्छेने त्या गावाकडे गेला. तो पाहतो की भूमी कोरडी आहे, विहिरी आटलेल्या आहेत आणि लोक पूर्णतः हताश झालेले आहेत. त्यांनी त्याला एक साधू समजून त्याच्याकडे मदतीची याचना केली. अश्वत्थामाने त्याच्या शंका असूनसुद्धा त्यांना मदत करायचे ठरवले. त्याने त्यांना सिंचनासाठी कालवे खणायला सांगितले आणि जंगली धान्य कसे जमवायचे ते दाखवले. हळूहळू जमिनी ताज्या होऊ लागल्या आणि लोकांचे मनोबल परत उभे राहिले. अश्वत्थामाने सेवा करत काही दिवस सुखात घालवले, पण गावाच्या पुजाऱ्याने त्याची खरी ओळख उघड केली. शापित माणूस गावात राहिल्यास देव रुष्ट होतील, या भीतीने पुजाऱ्याने गावकऱ्यांना भडकवले. एका रात्री गावकऱ्यांनी त्याच्यावर हल्ला केला, त्याला झाडाला जखडले आणि मरण्यासाठी सोडून दिले. पण अश्वत्थामा मरणार थोडीच होता. पहाट होताच त्याने स्वतःची सुटका करून घेतली. त्याच्या हृदयाला पुन्हा विश्वासघाताचा घाव बसला होता. गाव सोडण्यापूर्वी त्याने पुजाऱ्याला शाप दिला, तुझा धर्म तुझ्या दयेइतकाच पोकळ आहे. देवाला संतुष्ट करण्यासाठी तू मानवतेला विसरलास. पुढे शतके निघून गेली आणि एका वाळवंटात अश्वत्थामा विसरलेल्या मंदिराची वदंता ऐकतो, जिथे मोठ्या पापांनासुद्धा क्षमा मिळते. शेवटच्या आशेने तो त्या खडतर प्रवासाला निघतो. मंदिर गाठल्यावर त्याला एक भग्न वस्तू आढळते. मूर्ती तुटलेली असते आणि पवित्र स्थळ वाळूखाली दबलेले असते. अश्वत्थामा हताश होऊन गुडघ्यावर बसतो. तू पत्थरांकडे उद्धार मागतोस, पण स्वतःला विचारलेस का? हा आवाज एका फिरत्या साधूचा असतो, जो अश्वत्थामाला सांगतो की हे मंदिर त्याने कधी घडवलेल्या एका युद्धामुळे उद्ध्वस्त झाले होते. हे ऐकून अश्वत्थामा हादरतो. त्याला समजते की उद्धार बाहेर मिळत नाही, तो फक्त अंतर्मनात सापडतो. मित्रांनो, चला आपण बघूया अश्वत्थामा जिवंत असल्याचे काही पुरावे भारतात आढळतात. आजही मध्य प्रदेशातील जंगलांमध्ये प्रवाशांना एका विचित्र व्यक्तीच्या कहाण्या ऐकू येतात, जी उंच, झिजलेल्या कपड्यांतील आणि रहस्यांनी भरलेली आहे. काही जण म्हणतात की तो हरवलेल्यांना मार्ग दाखवतो. काही म्हणतात की तो जखमांवर औषध ठेवतो. पण ज्यांनी त्याच्या डोळ्यांमध्ये पाहिले ते म्हणतात की त्यांनी अनंत दुःख पाहिले आहे.
एका वादळी रात्री मीरा नावाच्या एका पुरातत्व तज्ज्ञाला हा अनोखा प्रवासी भेटतो. त्याला ओळखून ती विचारते, अश्वत्थामा, तू अजूनही उद्धार शोधतो आहेस का? तिच्याकडे पाहतो आणि अश्वत्थामा म्हणतो, उद्धार हे गंतव्य नाही, हा एक प्रवास आहे. कदाचित माझा शाप शिक्षा नव्हता, तर मार्ग होता. भटकंतीतून मी माझ्या कृत्यांचे वजन आणि मानवतेचे मूल्य शिकलो आहे. पण माझ्या जखमा मला आठवण करून देतात की काही व्रण कधीही भरत नाहीत. मीरा काही म्हणायच्या आत तो वादळात अदृश्य होतो. त्याच्यामागे फक्त प्रश्नांची मालिका तो सोडून जातो. दुसऱ्या एका घटनेत ब्रिटिश कालखंडात काही अन्वेषक राजस्थानातील एका दूरदराजच्या गुहेत गेले. त्यांना त्या गुहेत एक प्राचीन लेखन सापडले, जे संस्कृतपेक्षा अत्यंत जुने होते. त्या लेखात एक आकृती होती, जिच्या कपाळावर एक रत्नेप्रमाणे चिन्ह होते. स्थानिक लोकांनी तिला अश्वत्थामा म्हणून ओळखले आणि त्या गुहेत त्यांना असं काहीतरी विचित्र जाणवलं, जणू अश्वत्थामा स्वतः त्या गुहेचे रक्षण करत होता. कदाचित सर्वात धक्कादायक कथेचा संबंध गुजरातमधील एका डॉक्टरशी आहे. एके रात्री एक अत्यंत उंच व्यक्ती डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये आली. तिच्या कपाळावर एक भयंकर जखम होती, जी कोणत्याही उपचाराने बरी होत नव्हती. व्यक्ती त्याच्या ओळखीविषयी काहीच बोलली नाही, पण तिने डॉक्टरला प्राचीन सोन्याच्या नाण्यांनी भरलेली किंमत दिली, जी कोणत्याही ज्ञात चलनापूर्वीची होती. डॉक्टरने तिला तपासताना तिच्या आजूबाजूला एक दुःखद वातावरण बघितले. दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीने दवाखाना सोडला आणि केवळ सोन्याचे नाणे आणि एक न सुटलेला रहस्यमय वातावरण मागे ठेवले. हे किस्से जरी वेगवेगळ्या काळांमध्ये आणि भिन्न ठिकाणी घडले, तरी त्यात एक समान धागा आहे. एक माणूस जो एकटाच भटकत आहे, शापित आहे आणि त्याच्या वेदना कधीही नष्ट होणार नाहीत. पण त्याच्याशी संबंधित एक प्रश्न आहे. अश्वत्थामाचा शेवटचा प्रवास काय आहे? त्याचे शापित अस्तित्व त्याला पुन्हा कधीही मुक्त होण्याची संधी देईल का? मित्रांनो, अशाच न ऐकलेल्या कथांसाठी व्हिडिओला लाईक करा. रोज अशा कथा पाहिजे असेल तर कमेंटमध्ये महाभारत असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.